नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे धम्मसंगायनमध्ये. मी धर्मपाल साळुंके पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. या वर्षावासाच्या काळामध्ये आपण भरपूर कुशलकर्म करत असाल, भरपूर पुण्य संपादन करत असाल, त्यासाठी खूप खूप साधुकार आहे. त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीने आपण धम्मदेसना ऐकत आहात, धम्म समजून घेण्याचा प्रयत्न करत आहात आणि आपल्या ह्या धम्मसंगायनवरती आपण काही सुत्तांची सिरीज सुरू केली. समजा ब्राह्मण संयुक्त आपण सुरू केलं, त्याचबरोबर आता सोबत सोबतच आपण परित्राण पाठामध्ये जे महत्त्वाचे सुत्त आपण घेतो किंवा जे तुम्हाला मला माहीत असलं पाहिजे, चांगल्या प्रकारे अर्थसुद्धा माहीत असला पाहिजे, त्या सुत्तांची आपण एक सिरीज आता सुरू केली आहे. मंगल सुत्त घेतलं, आज आपण निधिकुंड सुत्त घेऊया आणि त्याच प्रकारे पुढे बरेच महान छान छान आणि सुंदर असे सुत्त येतात. रत्न सुत्त आहे, करणीय मेत्त सुत्त आहे आणि इतर बरेच सुत्त आहे, तिरकुट सुत्त आहे. हे सगळे आपण आता समज समजण्याचा प्रयत्न करूया. बरेचदा परित्राणामध्ये आपण हे सुत्त घेत असतो, याला आपण शब्दशः अर्थ घेऊया, समजून घेऊ, चांगल्या प्रकारे याचा अर्थ समजूया, अशी आपली ही पुढची सिरीज असेल. त्याचबरोबर पंधरा ऑगस्टला पाली व्याकरणाची आपली नवीन बॅच सुरू होती आहे. पाली शिकणं फार गरजेचं आहे तुमच्यासाठी, माझ्यासाठी, भविष्यासाठी. पालीला जिवंत ठेवायचं असेल तर ठीक आहे, धम्म चांगल्या प्रकारे समजून घ्यायचं असेल तर नक्कीच शक्य असल्यास घरातल्या एका व्यक्तीने तरी मित्रपरिवारामध्ये सुद्धा इतरांना सांगा ह्या पालीच्या कोर्सबद्दल. नक्की याच्यामध्ये ॲडमिशन घ्या. ऑनलाईन पद्धतीने आहे, वयाची शिक्षणाची अट नाही आहे मित्रांनो. पंधरा ऑगस्टपासून पालीचा हा कोर्स सुरू होतोय. आज आपण घेणार आहोत निधी कंड सुत्त. आता निधी म्हणजे काय, तर पैसा पाणी, काहीतरी प्रॉपर्टी असेल, ओके. आणि कंड म्हणजे एखादं कलश, एखादा पॉट, बरोबर, ज्याच्यामध्ये आपण काहीतरी सोने चांदी पैसा साठवून ठेवतो, बरोबर. हा सव्वीसशे वर्ष जुना शब्द आहे समजा, की तेव्हा लोक अशा प्रकारे धन ठेवत असतील, बरोबर. आणि बुद्ध मग याच्यामध्ये असं म्हणतात की जितका पण तुम्ही पैसा पाणी कमवतात, बरोबर, संपत्ती बनवतात वगैरे वगैरे वगैरे, ही तुम्हाला फक्त यह जीवनामध्येच कामात येते, बरोबर. मग बुद्ध म्हणतात की असं कुठलं धन आहे का जे तुम्हाला पुढे सुद्धा कामात येईल? याच्याबद्दल आपण चर्चा करूया, ठीक आहे. आपण हे जीवन जगण्यासाठी म्हणजे मरेपर्यंत चांगल्या प्रकारचा पैसा असला पाहिजे म्हणून मेहनत करत असतो, पैसा कमवत असतो. पण मेल्यानंतर काय? मेल्यानंतर ही संपत्ती कामात येईल का? किंवा अशी कुठली संपत्ती आहे का जी आपण ह्या जीवनामध्ये कमवू शकतो आणि ती आपल्याला पुढच्या जीवनामध्ये सुद्धा मिळू शकते? याच्याबद्दलची माहिती आपल्याला ह्या निधी कंड सुत्तामध्ये सापडते मित्रांनो. आपण हे सुत्त बघूया. निधिंग निधेती पुरिसो गंभीरे ओदकंतिके अत्थे किच्चे समुत्पन्ने अत्थाय मे भविष्यती. की एखादा हुशार व्यक्ती, एखादा व्यक्ती भरपूर मेहनत करून भरपूर पैसा कमवतो, पण तो सेव्ह कुठे करतो त्याला?
एकदम जमिनीमध्ये काहीतरी मोठा खड्डा करून त्याच्यामध्ये त्याला गाडतो किंवा कुठेतरी पाण्यामध्ये त्याला लपवून ठेवतो. का? अत्थे किच्छे समुपन्ने अत्थाय मे भविष्यती, की भविष्यामध्ये येणाऱ्या काही आपदा असतील, बरोबर, काहीतरी संकट असतील, त्या संकटांना सामोरं जाण्यासाठी मला हा वेळेवरती पैसा आला पाहिजे माझ्या हातामध्ये, ही संपत्ती मला लाभली पाहिजे, म्हणून इतरांपासून लपवून म्हणा ती संपत्ती लोक जमिनीखाली पुरत होते किंवा पाण्यामध्ये ठेवत होते, बरोबर. अशा प्रकारे का ठेवत होते? राजतो वा दुरुत्तस चोरतो पीडितस वा इणस्स वा पमुखाय दुर्भिक्षे आपदासु वा एतंगत्थाय लोकस्मिन् निधी नाम निधीयती. जसे राजतो वा दुरुत्तस, समजा राजा बदलला आणि काहीतरी मोठं संकट आलं म्हणून पैसा लपवून ठेवलाय, चोरांपासून वाचण्यासाठी किंवा ब्लॅकमेलिंग, कोणी ब्लॅकमेल करत असेल किंवा कोणी किडनॅप केलं असेल त्याच्यासाठी पैसा ठेवलाय लपवून, इणस कर्ज, कर्ज फेडण्यासाठी असेल किंवा दुर्भिक्ष, मोठा संकट आलंय, मोठं दुष्काळ आलाय, त्या दुष्काळामध्ये वाचण्यासाठी अशा प्रकारे लोक पैसा कमवतात आणि अशा प्रकारे लोक पैसा त्यांचा साठवत सुद्धा असत. मग पुढे बुद्ध म्हणतात, तावस्सु निहितो संतो गंभीरे ओदंतिके न सब्बो सब्बदा एव तत्संतंग उपकंपती उपकप्पती. पण भगवान असं म्हणतात की तुम्ही जे काही धन रोपलेलं असेल, पेरलेलं असेल जमिनीमध्ये, ते नेहमी तुम्हाला कामामध्ये येत नाही. नेहमी तुम्हाला जेव्हा गरज असते तेव्हा ते कामामध्ये येत नाही. तर का? मग आता कारण पण सांगतात. निधी वा ठाना चवती संयावास विमुह्यती नागा वा अपनामेंती यक्खा वापी हरंती नंग. मग काही कारण दिले. निधी वा ठाना चवती की समजा काही भूकंपामुळे काही किंवा आंतरिक हालचालींमुळे तुमचं धन एका जागावरून सरकलं एक, किंवा कुठे धन काढलं गेलंय, कुठे तो पैसा ठेवलाय समजा, ते तुम्ही विसरून गेलात, किंवा जमिनीमध्ये असणारे इतर प्राणी असतील, साप असतील, त्यांच्यामुळे ते सरकलं गेलं, किंवा यक्ष असतील, यक्ष असतील किंवा काही अमनुष्य असतील तर ते याला चोरून घेऊन जातील. अशा प्रकारे बरेचदा तुम्ही जी जमा केलेली संपत्ती समजा ती कधी गायब होऊ शकते आणि तुम्हाला वेळेवरती कामात नाही येणार. मग अपिया वापी दायादा उद्धरंती अपसतो यदा पुण्यखयो होती सब्बंग एतंग विनसती. पुढे बुद्ध म्हणतात की तुम्ही इतका पैसा कमवला, तुम्ही इतकी संपत्ती कमवली आणि वेळेवरती ती तुम्हाला कामामध्ये येत नाही, त्याचं कारण पण सांगितलं. आणि अजून कारण असं की काही काही लोक तुमचे अप्रिय असतात, ते अप्रिय व्यक्ती तुम्हाला चुकीची ॲडवाइस देऊन ना तुमची संपत्ती लुटण्याचा म्हणा किंवा तुम्हाला चुकीच्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायला लावतात तुमचं हानी करण्यासाठी, एक एक कारण आहे. आणि अजून एक कारण असं की पुण्यक्षय. आता पुण्यक्षय म्हणजे काय? एखाद्याचं पुण्यक्षय झालं म्हणजे काय, त्याचं आयुष्य संपलं. आणि जर का तुमचं आयुष्य संपलं, एखादा व्यक्ती मेला, तर इतका पैसा कमवलेला पैसा कसं तुमच्या कामामध्ये येईल असं बुद्ध म्हणतात. मग आता आता धम्म कसं म्हण सांगतात, यस्त दानेन सीलेन संयमेन दमेन च निधी सुनिहितो होती इथेया पुरिसस्सवा. भगवान म्हणतात की कुठल्याही व्यक्तीचं, कुठल्याही स्त्रीचं किंवा पुरुषाचं जे धन असेल ना ते खूप चांगल्या प्रकारे सुरक्षित राहतं. कधी? जेव्हा तो संये संयमेन दमेनच. काय दमेनच म्हणजे काय? इंद्रियांना दमन करतो, इंद्रियांना कंट्रोलमध्ये ठेवतो आणि त्याचबरोबर दानेन सीलेन म्हणजे दान, सील इत्यादी कुशल कर्माने जो जी काही संपत्ती कमवतो ती संपत्ती नेहमी सुरक्षित असते. मग कुठल्या संपत्तीबद्दल बोलताय बुद्ध? बुद्ध हे पुण्याबद्दल बोलताय, जे पुण्य आपण कमवतोय त्याच्याबद्दल बोलताय. मग पुढे आहे कसं, मग हे पुण्य तुम्ही कसं कमवतात? मित्रांनो नीट समजून घ्या. आपण काय करतोय आपल्या यह जीवनामध्ये, आपण पैसा पैसा कमवतो की बाबा मला मरेपर्यंत म्हणा किंवा भविष्यामध्ये मला तो पैसा कामामध्ये आला पाहिजे. बुद्ध म्हणतात ठीक आहे ठीक आहे, पण नेहमी हा पैसा तुमच्या कामामध्ये पडत नाही. पण अशी काहीतरी संपत्ती आहे, असा काहीतरी पैसा आहे जो तुम्हाला ह्या जीवनामध्ये पण आणि ह्या जीवनाच्या नंतर सुद्धा कामात पडेल. मग कुठला पैसा कसा कमवला पाहिजे? थोडक्यात बुद्ध असं सांगतायत. मग दान करून, सील पालन करून, इंद्रियांवरती कंट्रोल ठेवून जो कोणी व्यक्ती पैसा कमवतो समजा किंवा पुण्य कमवतो ते त्याला चिरकाळापर्यंत कामामध्ये येतं आणि ते सुरक्षित पण असतं. मग आता ते तुम्ही कसं कमवतात? आता हे बुद्ध सांगतात कसं. हे फार महत्वाचं आहे. आपण उपासक उपासिका आहोत आणि आपल्यासाठी हे फार महत्वाचं आहे. आपल्याला यह जीवनाचा विचार तर करायचाच आहे. हे सगळं शिळं भोजन आहे. आठवा तो विशाखाचा फोटो, विशाखा आणि जो मिगार श्रेष्ठी बसलेला असतो. आपण आता शिळं भोजन खातोय, पण पुढचा विचार करतोय का आपण? उद्यासाठी काही पुण्यसंचय करतोय का? याच्यावरती आपण चर्चा करूया. मग आपण ते पुण्य कसं कमवू शकतो? चेतयम्हीच संघे वा पुग्गले अतिथीसु वा मातरी पितरी चापी अथो जठ्ठमी भातरी. तुम्ही एखाद्या चैत्यामध्ये दान द्या. एखाद्या ठिकाणी चैत्य बनत असेल, विहार बनत असेल, VIPASSANA सेंटर बनत असेल, तिथे तुम्ही दान द्या. संघे, संघाला दान द्या. पुग्गले, काही श्रद्धा संपन्न उपासक उपासिका जे तुमचे कल्याण मित्र आहेत, तुम्हाला धम्म सांगतात असे, किंवा अतिथीसु जे आपल्या घरी पाहुणे येतात, ठीक आहे, त्यांचा पाहुणचार करण्यामध्ये हा पैसा थोडाफार खर्च करा. माता पितरी चापी, आई वडिलांची सेवा करण्यामध्ये हा पैसा तुम्ही खर्च करा. अथो जठ्ठमी भातरी, की तुम्ही जितका पण पैसा आतापर्यंत समजा कमवला आहे, तर हा पैसा जर तुम्ही ह्या लोकांवरती खर्च कराल ना, तर तुम्ही ही संपत्ती कमवतात, पुण्य कमवतात. हे एक कारण सांगितलं. नंतर बुद्ध म्हणतात की अशा प्रकारे तुम्ही ह्या गोष्टींवरती खर्च केला किंवा दान दिलं तर तुम्हाला पुण्य मिळतं.
पुण्य मिळतं, निधी मिळते, पुण्य मिळतं. कसं? आणि हे पुण्य कसं आहे? एसो निधी सुनिहितो अजेयो अनुगामिको अनुगामिको पहाय गमनीयेसु एतंग आदाय गच्छति. मग ही निधी, हे पुण्य आहे ना, सुरक्षित आहे. सुनिहितो अजेयो, कोणी इतर व्यक्ती त्याला जिंकू शकत नाही. फॉर एक्झाम्पल, मी जर खूप सारा पैसा कमवला, काहीतरी मी सोन्याची एखादी वस्तू बनवली, माझ्या हातामध्ये आहे, माझ्या घरामध्ये आहे, कुठेतरी असेल, एखादा चोर येऊन त्याला चोरी करून घेऊन जाऊ शकतो, बरोबर? एक. पण बुद्ध म्हणतात की तुम्ही जर एखादं पुण्य कमवलं तर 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 तुमचं पुण्य कोणी चोरून घेऊ जाऊ शकत नाही, बरोबर? अजेयो आहे, अनुगामिको, तुमच्या मागे मागे येणार आहे. जे काही पुण्य तुम्ही कमवलेलं आहे, तुम्ही जिथे जाल तिथे तुमच्या मागे मागे येणार आहे. पहाय गमनीयेसु, थोडक्यात यह जीवनानंतर सुद्धा ते तुमच्या मागे मागे येणार आहे. आणि अशा प्रकारे एवंग आदाय गच्छति, हे पुण्य तुमच्या मागे मागे नेहमी राहणार आहे. ह्या ह्या जीवनामध्ये आपण जे काही पुण्य कमवू ते फक्त आपल्याला ह्या जीवनामध्येच त्याचा उपभोग घेता येणार आहे. ते पण ठराविक गोष्टींमध्ये जेव्हा हातपाय बरोबर असतील, बुद्धी बरोबर असेल त्यावेळेसच, बरोबर. पण बुद्ध म्हणतात मेल्यानंतर सुद्धा असं काही धन आहे जे कामामध्ये येतं, ते आहे मित्रांनो पुण्य. आपण पुण्य कसं कमवतो आपण मागे बघितले, जसं कुशल कर्म, दान असेल, भावना, धम्म सवर्ण, धम्म देसना वगैरे वगैरे, आणि पुढचे पाच, हे तुम्ही आणि मी रोज करू शकतो आणि रोज आपण पुण्य संपादन मित्रांनो करू शकतो. ठीक आहे. असाधारण अय्यसं अचोराहरणो निधी कैरात धीरो पुण्यानी यो निधी अनुगामिको. हे जे धन आहे ना मित्रांनो, हे तुमच्या मागे मागे येणारं आहे आणि याला आहे ना साधारण व्यक्ती अजिबात त्याला तुमच्याकडनं चोरू शकत नाही, हडपू शकत नाही, चोर चोरी करू शकत नाही. कैराथ धीरो पुण्यानी, आणि म्हणून हे धीर पुरुषा, हे धीर व्यक्तींनो, तुम्ही पुण्यकर्म करा, जे यो निधी, जो निधी अनुगामिको तुमच्या मागे मागे येणार आहे, तुमच्या मागे मागे येणार आहे. सांगायचा अर्थ असा की पुरुषांनो, हे धीरांनो, तुम्ही पुण्य करा. हे पुण्य कोणी चोरू शकत नाही, कोणी हडपू शकत नाही वगैरे वगैरे. आणि तुम्ही जिथे जिथे जाल हे तुमच्या मागे मागे येणार आहे. मग एस देव मनुष्यानां सब्बं काम ददो निधी यंग अदेवा भिपथ्यन्ति सब्बमेतेन लभते. आणि हे जे पुण्य आपण कमवलं ना देवता मनुष्यांनी या कामावचरामध्ये असताना जे काही पुण्य आपण कमवलं ना मित्रांनो, काय होतं ह्या पुण्याने? सब काम ददो निधी यंग यंग एव अभिपथ्यन्ते, की ह्या पुण्याच्या प्रतापाने तुम्ही जी जी इच्छा कराल ना ती ती इच्छा तुमची पूर्ण होईल. सब काम ददो, तुम्हाला कामभोगामधले काही गोष्टी असतील किंवा इतर काही इच्छा असतील ते बरोबर तुम्हाला प्राप्त होत जाईल ह्या पुण्याच्या प्रतापाने. सब मेतेन लभती, आणि तुम्हाला हे प्राप्त होत जाईल. सांगायचा अर्थ असा की तुमचं पुण्यबळ वाढलं तर तुम्हाला इतर गोष्टी, इच्छा केलेल्या गोष्टी तुम्हाला बरोबर मिळतात, प्राप्त होतात, बरोबर. पुण्याच्या प्रतापाने आपल्या इच्छा सुद्धा पूर्ण होतात. या ठिकाणी आपल्याला ह्या गाथेमध्ये समजतं. त्याचबरोबर इच्छा तर पूर्ण होत आहेत, आणि पुण्यामुळे तुम्हाला बघा काय काय मिळतं अजून. सुवर्णता, जिथे जिथे आपण जन्म घेऊ तिथे तिथे आपलं चांगल्या वर्णामध्ये चांगल्या रूपामध्ये जन्म होईल. सुसरता म्हणजे बॉडी अशी असेल की नेहमी यंग दिसणारी बॉडी असेल, बरोबर. वय जास्त असलं तरी कमी वय दिसाय दिसेल असं असेल. सुसंठता, सुसंठाना की जी बॉडीची जो आकार असेल ना हा खूप स्ट्रॉंग असेल किंवा खूप मजबूत चांगला देखावा असेल, बरोबर, सुंदर दिसणारं असं रूप असेल, सुरूपता असेल. आधिपत्य परिवारो, परिवारांमध्ये ना तुमचं आधिपत्य असेल, अधिपत्य असेल म्हणजे कसं थोडा तुमच्या शब्दाला मानपान असेल, लोक तुमचं ऐकतील, लोक तुमची वावा करतील, तुम्ही जिथे जाल तिथे लोक तुम्हाला ऐकतील, तुम्हाला मानपान देतील. सांगायचा अर्थ असा, आपण ऐकलं असेल आयु वर्ण सुखं बलंग, हे सगळं ह्या पुण्याच्या प्रतापाने प्राप्त होतं. एक असा ऑरा बनतो तुमचा. तुम्ही बघितलं असेल काही पुण्यवान लोक असतात, जसं कुठेतरी एंट्री मारतात ते चार लोकांमध्ये उठून दिसतात. ठीक आहे, काही श्रद्धावान लोक असतात, पुण्य करणारे लोक असतात, चार लोकांमध्ये उठून दिसतात. हे त्यांचं पुण्याचं बळ आहे, हे त्यांचं पुण्याचं फळ आहे. आणि पुण्य आणि कुशल कर्म करणारा, पुण्यकर्म पुण्यकर्म करणाऱ्या व्यक्तीला कधी पुढे पुढे करायची गरज नसते. त्याच्या कर्मामुळे, त्याच्या पुण्यकर्मामुळे त्याचे किती सद्धो, त्याची कीर्ती वाढत जाते. आपोआप त्याला मानपान भेटायला लागतो, आपोआप त्याची वावा होते, त्याची कीर्ती वाढते. हे सुद्धा आपल्याला बरेच सुत्तांमध्ये मित्रांनो ऐकायला मिळतं, वाचायला मिळतं. इतका प्रकारचे फायदा आपल्याला आहेत. एक कुशल कर्म आपण करतोय जे यह जीवनामध्ये ते कामाचं आहे, त्याचबरोबर पुढच्या जीवनासाठी पण खूप कामाचं आहे. का? कारण की जे पाहिजे ते मिळू शकतं, इच्छा पूर्ण होऊ शकतात. त्याच प्रकारे चांगली बॉडी मिळू शकते, चांगला आवाज मिळू शकतो, आयु वर्ण सुख बल मिळू शकतं, जे जे इच्छा केलं ते ते मिळू शकतं, चांगलं अधिपत्य मिळू शकतं. आणि त्याचबरोबर पदेस रज्जंग इस्सरियंग चक्कवत्ती सुखं पियंग देवरज्जंपी दिव्येसु सब मेत्तेन लभती. मित्रांनो फक्त एवढंच नाही तर पदेस रज्जंग इस्सरियंग, मित्रांनो की जसं एखाद्या राजाचं काहीतरी मोठा प्रदेश असेल, एखादी मोठी जागा असेल, भूखंड असेल, ते सुद्धा प्राप्त होतं. अजून जास्त पुण्य असेल तर चक्रवर्ती राजाचं सुख सुद्धा प्राप्त होऊ शकतं. अरे चक्रवर्ती राजा काय, देवरज्जंपी दिव्यसु, देवता लोकांमध्ये सुद्धा जन्म होऊ शकतो, कामावचर किंवा त्याच्याही वरती रूपावचरामध्ये. आणि कसं त्यांचं वर्ण कसं असतं, दिव्येसु, त्यांच्या शरीरातनं अंगातनं प्रकाश येत असतो. म्हणून देवरजंपी दिव्यसु सब मेतेन लभते. हे सगळं तुम्हाला ह्या पुण्यामुळे मिळतं. कसं पुण्य कमवतो आपण? दान करून, शील करून, भावना करून, धम्मदेसना धम्मश्रवण करून. इतकं दशकुशल कर्म तुम्ही मी रोज करू शकतो. आणि ह्या पुण्याच्या प्रतापाने मित्रांनो बघा इतक्या साऱ्या गोष्टी मिळतील, फक्त ह्या जीवनामध्ये नाही तर याच्या पुढे अनेक जन्मांमध्ये. मग पुढे बुद्ध म्हणतात मानुसिकाच संपत्ती देवलोके चयारती याच्या निब्बाण संपत्ती सब मेतेन लभती. मित्रांनो, आतापर्यंत आपण फक्त कामसुखाबद्दल बोलत होतो, इंद्रिय सुखांबद्दल, असं वर्ण भेटेल, तसं भेटेल, तसं भेटेल, बरोबर. पण बुद्ध म्हणतात की मनुष्यांमधली संपत्ती ते तुम्हाला मिळू शकते, देवतांमधली संपत्ती पण तुम्हाला मिळू शकते. त्याचबरोबर मित्रांनो, ह्या पुण्याच्या प्रतापाने निब्बाण संपत्ती सुद्धा मिळते. इच्छा असेल, तसे कर्म असेल, तसा अभ्यास असेल, तशी भावना असेल, तसा VIPASSANA असेल तर नक्कीच निब्बाण संपत्ती सुद्धा मिळते. बुद्ध इथं गॅरंटी देत आहेत. ठीक आहे. मग मित्त संपदा गामस्स योनिसोव पयुंजतो विद्या विमुक्ती वसीभावो सब मेतेन लभती. बुद्ध पुढे असं म्हणतात की जर तुम्ही चांगल्या प्रकारे योनिसोव, तुम्ही खूप चांगल्या प्रकारे हे पुण्यकर्म तुम्ही परत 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 करत असाल ना, तर काय होतं, मित्र संपदा. आता मित्र कसे, कल्याण मित्र असतील, चांगले मित्र असतील, जे ऑलरेडी धम्माच्या मार्गावर चालत असतील, धम्माचं पालन करत असतील, तुम्हाला धम्माच्या मार्गावर चालण्यासाठी मोटिवेट करत असतील, सोबतच दान कर्म, कुशल कर्म इत्यादी कुशल कर्म करत असतील, असे मित्र संपदा मिळेल. त्याचबरोबर विद्या. आता विद्या म्हणजे काय, धम्म. धम्म असेल, इतर इतर स्किल असतील, इतर नॉलेज असेल, अभ्यास असेल, इतक्या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला नॉलेज प्राप्त होत जाईल. त्याचबरोबर विमुक्ती, ह्या हे पुण्य कमवल्यानंतर विमुक्ती सुखाचा सुद्धा मित्रांनो आनंद होतोच, आस्वाद घेता येतो, त्याचा आनंद होतो, विमुक्ती पण मिळते. आणि वसीभावो, तुम्ही लोकांना वशामध्ये करायला शिकता. सांगायचा अर्थ असा का त्या पुण्यवान व्यक्तीचा ओरा असा बनलेला असतो, अशी एक पर्सनॅलिटी बनलेली असते की तो काही दोन शब्द बोलेल ते लोक त्याला ऐकतील, काही सांगेल ते लोक त्याला मानतील, ऐकतील, त्याला त्याच्याकडे लक्ष देऊन ऐकतील, जसं काही तो लोकांना वशीभूत करतोय, बरोबर. अशा प्रकारे त्याचा प्रभाव पडतो ह्या पुण्याच्या प्रतापाने, ह्या पुण्यामुळे मित्रांनो. आणि हे सगळं आपल्याला कुशल कर्म केल्यानंतर जे काही पुण्य मिळतं त्यातूनच आपल्याला हे सगळं प्राप्त होतं. आणि त्याचबरोबर पटिसंभिदा विमुखाच याच सावक पारमी पच्चेक बोधी बुद्धभूमी सब मेतेन लभती. मित्रांनो, अजून या पुण्याच्या प्रतापाने काय काय प्राप्त होऊ शकतं? पटिसंभिदा, नंतर विमुख, विमुक्ती आहेच, याच सावक पारमी, जे श्रावक पारमी आहे, समजा जर काय इच्छा असेल अग्र होण्याची, उपासक होण्याची, उपासिका होण्याची, बरोबर, ती सुद्धा पुण्य ती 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 सुद्धा प्राप्त होऊ शकते. त्याचबरोबर पच्चेक बोधी, पच्चेक बुद्धांना बघायची इच्छा असेल तर पच्चेक बुद्धांचं दर्शन सुद्धा होऊ शकतं. आणि बुद्धभूमी, बरोबर, म्हणजे बुद्धांच्या म्हणजे बुद्धांच्या शासनामध्ये जन्म घेणं, बुद्धांच्या धर्तीवरती जन्म घेणं, त्याचप्रकारे बुद्धांच्या काळामध्ये जन्म घेणं, बुद्धांकडनं धम्म ऐकणं, बुद्धांच्या संघामध्ये येणं, बुद्धांचं उपासक उपासिका होणं, हे सगळं मित्रांनो सब मेतेन लभती, हे सगळं आपल्याला पुण्यामुळे मिळतं. कुशल कर्म करून जे काही आपण पुण्य कमवतो मित्रांनो त्यातून आपल्याला प्राप्त होत असतं. आणि मग पुढे एवं महित एवं महत्थिका ऐसा यंग इदं पुण्य संपदा तस्माधीरा पसंती पंडिता कतपुण्यतंती. आता पंडिता, जे पंडित म्हणजे कोण, की पंडित म्हणजे अशा व्यक्ती ज्याला कुशल अकुशल कळतं, चुकीचं बरोबर कळतं, अशा लोकांना हुशार म्हटलं गेलं, पंडित म्हटलं गेलं. तर हे जे पंडित लोक आहे, हुशार लोक आहे ना, हे काय करतात, हे प्रशंसा करतात. पसंसंती कसले, कतपुण्यतंती, की तुम्ही जे काही कुशल कर्म करत आहेत, दहा दहा कुशल कर्म असतील, नंतर पारमितांचा अभ्यास करत असतील, ते करून आपल्याला जे कुशल कर्म मिळत आहे, जे आपण कुशल कर्म करत आहोत, पुण्य संपादन करत आहोत, त्याची हे लोक प्रशंसा करतात. म्हणजे वा वा, खूप छान, खूप चांगलं करतायत समजा. जे काही पंडित लोक किंवा आपल्या कुशल कर्माला जे लोक साधुकार देतात समजा, बरोबर, असे लोक. आणि हे जे कुशल कर्म आहे ना मित्रांनो, एवं महत्तिका, हे किती महान अर्थ आहे याला, की हे तुम्हाला ह्या जीवनामध्ये पण खूप सारी मदत करत आहे, याच्यानंतर सुद्धा मदत करत आहे, आयु वर्ण सुख बल प्राप्त होण्यासाठी मदत करत आहे, मनुष्य सुखामधली इच्छा असेल ती पण मिळेल, देवता सुखाची इच्छा असेल ती पण मिळेल, पच्चेक बुद्धांना बघायचं असेल ते पण मिळू शकतं, बुद्धांची भेट सुद्धा होऊ शकते, बुद्धांना बघता येईल आणि निब्बाण सुख सुद्धा प्राप्त होऊ शकतं. असा किती अर्थांनी हे महान आहे असं या ठिकाणी सांगतात. आणि जेव्हा जेव्हा आपण असं एखादं कुशल कर्म करत असतो तेव्हा तेव्हा पंडित लोक याची प्रशंसा करत असतात मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो हे होतं काय, हे होतं निधिकंड सुत्त. हे सुत्त घेण्याचं कारण असंच होतं की हे सुत्त आपण मागच्या वर्षी सुद्धा युट्यूबला टाकलंय. फार महत्त्वाचं सुत्त मला असं वाटतं की ह्या जीवनामध्ये संसार करत असताना बऱ्याचदा कुशल कर्मांचा विसर पडत असतो. संसाराच्या बरेच जबाबदारी असेल, इतर जबाबदारी असेल किंवा एक मूढपणा असेल, एक अज्ञानपणा असेल की आपल्याला बऱ्याचदा धम्माबद्दल किंवा कुशल कर्मांची आठवण नसते, बरेच याचे कारण असू शकतात. आणि नंतर आपण सगळे पैसा कमवण्यामध्ये लागलेलो असतो, बरोबर. कोणाला कोणी फक्त उद्याचा विचार करते, बाबा उद्यापर्यंत पैसे जमले पाहिजे, कोणी कोणी पुढच्या पुढी कोणी कोणी पुढच्या पिढींसाठी पैसे जमा करतो की बाबा अशा प्रकारे भविष्यामध्ये माझ्या मुलांना नातवांना चांगल्या प्रकारे पैसा पाणी प्राप्त असला पाहिजे समजा. पण बुद्ध म्हणतात की हे नेहमीच तुम्हाला कामामध्ये पडेल का, तर नाही. यातले काही उदाहरणं आहेत. पाण्यामध्ये लोक धन ठेवतील किंवा पूर्वीच्या काळामध्ये लोक जमीन खोदून काहीतरी सोनं वगैरे किंवा इतर काहीतरी ठेवायचे, हे त्यावेळेचे उदाहरण आहे. आपण पण आता असंच करतो, आपण फक्त इन्व्हेस्ट करत जाऊ, इन्व्हेस्ट करत जाऊ, बरोबर, बरेच लोक करतात. पण बुद्ध म्हणतात की हे तर तुम्हाला फक्त यह जीवनामध्येच कामात येत आहे, ह्या जीवनानंतरचं काय? मग बुद्धांनी पुढे उदाहरण दिलं की असं काही पुण्य आहे की जे तुम्ही ना ह्या जन्मानंतर सुद्धा कामामध्ये येईल, असं पुण्य तुम्ही कमवू शकतात. मग कसं, चैत्य, चैत्याला विहाराला एखादा कुशल काही बांधकाम असेल, VIPASSANA सेंटर असेल, काहीतरी इतर काहीतरी गोष्टी असेल, तिथे आपण दान देऊया.
तिथे तुम्हाला पुण्य मिळेल. संघाला दान दिलं, संघदान केलं, चिवरदान केलं, भोजनदान केलं, ओके, संघासाठी डायरेक्टली इनडायरेक्टली आपण काहीतरी दान धर्म करतोय, तिथे पुण्य मिळेल. पुग्गले, मग काही कल्याण मित्र असतील, पाहुणे असतील, आई वडिलांची सेवा करणं असेल, मोठे भाऊ बहीण असतील त्यांची सेवा करणं, त्यांच्यावरती खर्च करून तुम्ही पुण्य कमवतात, असं आपल्याला या ठिकाणी सापडतं. मग दसकुशल कर्म आहे जे आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे, ते करून आपल्याला कुशल कर्म मिळतं मित्रांनो. आणि मग फोटो येतो विशाखा माताचा, बरोबर, की माझे सासरे तर हे शिळं भोजन खात आहेत, मागच्या जन्मांमध्ये केलेल्या पुण्याच्या प्रतापाने आज इतकं प्राप्त झालेत, म्हणून हे शिळं आहे, उद्याचं काय तर माहिती नाही. आज जे काही आपल्याला प्राप्त झालंय मित्रांनो, हे आपण पुब्बेच कतपुण्यता मागच्या जन्मांमध्ये केलेल्या पुण्याच्या प्रतापाने मिळालेलं आहे. पुढच्या जन्मांसाठी कुशल कर्म करण्यासाठी दान, शील, भावना हे खूप कुशल कर्म आहे, दह दसकुशल कर्म आहे मित्रांनो, जे तुम्ही आणि मी रोज करू शकतो, रोज रोज करू शकतो. माझ्या विद्यार्थ्यांना मी या वर्षवासाच्या काळामध्ये जुलै महिन्यामध्ये अधिष्ठान घ्यायला सांगितलं की दसकुशल कर्म तुम्ही रोज करा, रोज प्रयत्न करा. अशा प्रकारे खूप सारे एक्सरसाइज आम्ही आमच्या अभिधम्मत संघाच्या क्लासमध्ये घेत असतो. वीर्य पारामी, अधिष्ठान पारामी कशा प्रकारे आपण पुष्ट करू शकतो आणि कशा प्रकारे जोर लावून कुशल कर्म करू शकतो, बऱ्याच गोष्टींवरती चर्चा होत असते मित्रांनो. जर हे व्हिडिओज, जर हे सुत्त तुम्हाला समजत असतील, पटत असतील, आवडत असतील, यातून काही लाभ होत असेल मित्रांनो, तर नक्की साधुकार द्यावा, कमेंटमध्ये अनुमोदन लिहावं, इतरांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करावा, इतरांना धम्म सांगण्यामध्ये, धम्म प्रसार प्रचारामध्ये, धम्म देसण्यामध्ये इतरांना मदत करावी मित्रांनो. नक्कीच हा धम्म तुम्हाला मला समजणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर पाली भाषा सुद्धा समजणं फार गरजेचं आहे. तुम्हाला जिथे शक्य आहे तिथे पाली शिकायला जा. आपल्या शहरामध्ये, युनिव्हर्सिटीमध्ये, कॉलेजमध्ये पाली असेल तिथे जाऊन पाली शिका. अकॅडमिक्समध्ये जाणं पण फार गरजेचं आहे. पण आपल्या शहरामध्ये नसेल किंवा शिक्षण नसेल, समजा दहावीच्या वरती बरेच गृहिणी असतील, तर कृपया करून तुम्ही अशा प्रकारे ऑनलाईन पद्धतीने पाली शिकायला सुरू करा. बरोबर, का गरजेचं आहे? घरातली एखादी महिला शिकली तर पुढच्या ह्या पिढीला आणि पुढच्या पिढीला पाली शिकायला खूप मदत होईल, एक मोटिवेशन मिळेल. वयाची आणि शिक्षणाची अट नाहीये. जो पंधरा ऑगस्टला आपला नवीन पालीची बॅच सुरू होते मित्रांनो, थोडं सिरियसली घेऊया आपण, पाली शिकूया. पाली शिकू तर धम्म समजेल, धम्म समजेल तर धम्माचं पालन करता येईल आणि मग धम्मामध्ये कोणी भेसळ नाही करू शकेल. ठीक आहे, याच प्रकारे मित्रांनो या व्हिडिओचा लाभ होत असेल तर नक्की साधुकार द्यावा. हे निधी जी आपण आज कमवलेली आहे, हे पुण्य जे आपण आज कमवले मित्रांनो, हे पुण्यसंचय मी आपल्या सगळ्यांसोबत शेअर करतो, हे पुण्य मी आपल्या सगळ्यांसोबत शेअर करतो. सगळ्या देवतागणांनी आमचा पुण्याचा स्वीकार करावा, आई वडिलांना हे पुण्य देऊ, कल्याण मित्रांना हे पुण्य देऊ, सगळ्यांचं मंगल हो, सगळ्यांचं कल्याण हो, आपल्या पारामी पूर्ण हो, अरहंतांचे दर्शन हो, पच्चेक बुद्धांचे दर्शन हो, बुद्धांचे दर्शन हो. मित्रांनो तुम्हाला मला निब्बाण सुख प्राप्त हो. साधू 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 साधू.